आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत एक दोन शब्दात करावं. सज्जन मागाडे सर.
अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व विश्वरत्न विश्वभूषण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या थोर महापुरुषांच्या प्रतिमांना मी वंदन करतो. आज बहुजन उत्कर्ष समिती जवळे मुंबई व सम्यक संबुद्ध विहार सत्कार समारंभासाठी व संवाद मेळाव्यासाठी उपस्थित असणारे आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य पांडुरंगजी मागाडे, अंबरनाथ विधानसभेचे विद्यमान आमदार मान्य डॉक्टर बालाजी किनीकर साहेब, सांगोला तालुक्याचा विकास पुरुष, आमचे आधारस्तंभ सन्मान्य माजी आमदार दीपक साळुंखे पाटील, त्याचबरोबर सदाशिव पाटील मामा, प्रकाश पाटील साहेब, सुनीलजी चौधरी साहेब, रवीजी करंगुले यांच्या उपस्थितीमध्ये व आपल्या सर्वांच्या समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये माझ्यासारख्या सामान्य माणसाचा या ठिकाणी सन्मान केला, त्याबद्दल मी प्रथमतः जवळे ग्रामस्थ व सर्व माझे समाज बांधव यांच्या वतीने मी आपला ऋणी आहे. जवळे गावाचा सर्वांगीण विकास होत असताना दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व आणि मातृत्व अशा चहूबाजूनी नटलेले व्यक्तिमत्व म्हणजे दीपक आबा साळुंखे पाटील यांनी कोणतीही जातीभेद न करता सर्वसाधारण जागेवरती सरपंच पद असताना सुद्धा माझ्यासारख्या बौद्ध बांधवाला जवळेगावचं नेतृत्व करण्याची संधी दिली, मला सरपंच पद दिलं. ही घटना सांगोला तालुक्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर जगामध्ये सर्वात महत्वाची घटना मानली जाते. कधी या जवळेगावच्या सरपंच पदाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी नक्कीच ही बाब इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षराने कोरली जाईल. कारण सर्वसाधारण जागेवरती माझ्यासारख्या बौद्ध बांधवाला सरपंच पद देत असताना त्यांच्यामधली जी करुणा आहे, माझ्यासारख्या समाज बांधवांवरती प्रेम करणारी भावना आहे, ही भावना आपल्या त्या इतिहासाच्या पानावर कोरली जाईल. जवळेगावचा विकास होत असताना गेले 4 वर्ष मी ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून माझ्या वार्डामध्ये काम करीत असताना त्या ठिकाणी 20 लाखाचा आपला जो जुना तक्या होता त्या ठिकाणी नवीन बुद्ध विहार बांधण्यासाठी आबांच्या मार्गदर्शनाखाली 20 लाखाचा निधी उभारला आणि ते काम पूर्णत्व झालेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारा जुना राजवाड्यामध्ये 15 लाखाचं पेविंग ब्लॉक सध्या टाकून तयार झालेलं आहे. त्या ठिकाणी असणारी जी पडीक लोकवस्ती होती ती सुधारण्याचं काम आबांच्या नेतृत्वाखाली आज पूर्णत्वास येत आहे. त्याचबरोबर बेघर वस्ती या ठिकाणी आपला समाज बांधव राहण्यास आला, त्या ठिकाणी सध्या आबांच्या नेतृत्वाने आणि त्यांच्या संकल्पनेमधून दलित वस्तीचा विकास व्हावा यासाठी 27 लाखाचं बंदिस्त गटारीचं काम सध्या त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर 15 लाखाचं माझ्या होलार समाज बांधवासाठी समाज मंदिरात त्या ठिकाणी उभारलं. दलित वस्तीतील स्मशानभूमी, या स्मशानभूमीचं सुशोभीकरण व रस्ता आणि पेविंग ब्लॉक यासाठी 15 लाखाचा निधी माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या संकल्पनेतून साकार झाला. आणि याच कामाचं फलित म्हणून आबांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला जवळ्या गावाचं नेतृत्व करण्याची संधी त्यांच्या कृपेनं मला बहाल झाली. मी धन्य मानतो माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांचं. आणि मला ज्या आई वडिलांनी जन्म दिला आणि मला जो घास आज खातो आणि जो श्वास घेतो त्या बाबासाहेबांचा मी ऋण व्यक्त करतो की आज मी जवळे गावचा सरपंच पद म्हणून गावचा कारभार करतो. माझ्यावरती प्रेम करणारी सर्व माझ्या गावातील समाज बांधव जवळ्यातील आज या ठिकाणी स्थायिक आहेत. त्यांच्या जमिनीविषयीचा काही या ठिकाणी विषय निघाला आणि जवळे गावामध्ये असणाऱ्या बौद्ध विहार मागायच समाज माध्यमाची एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये मी सर्वांसमोर जाहीर केलेलं आहे की ज्यावेळेस आपल्या त्या बौद्ध विहाराचं काम सुरू होईल त्यावेळेस माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या संकल्पनेतून साकार असणार ज्या पद्धतीनं कोळा जुनोनी या ठिकाणी विस्तीर्ण असं बौद्ध विहार आहे, त्याच पद्धतीचं बौद्ध विहार जवळे गावामध्ये उभारण्याचा मी आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.